अहमदाबादमध्ये ज्या ठिकाणी विमान अपघात झाला त्या ठिकाणची सध्याची स्थिती आपण बघतोय. हेच ते हॉस्टेल आहे, बीजे मेडिकलचं हॉस्टेल, जे आपण बघतोय कशा प्रकारे याचं मोठं नुकसान झालेलं आहे, कारण इथेच काल दुपारी हे विमान कोसळलं आणि आता बीजे मेडिकल हॉस्टेलच्या जे निवासी डॉक्टर्स आहेत ते निवासी डॉक्टर्स दुसरीकडे शिफ्ट होत आहेत. आपलं जे काही सामान आहे ते सामान ते इथनं घेऊन जात आहेत आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांची तात्पुरती राहण्याची व्यवस्था केलेली आहे. इथे आपण बघितलं तर विविध तपास यंत्रणा म्हणजे DGCA असेल, त्यासोबतच एरोप्लेन ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेटिव्ह ब्युरो, त्यासोबतच इतर ज्या यंत्रणा आहेत त्या तपास करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि ब्लॅक बॉक्स मिळाल्यामुळे ज्या प्रकारे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर आणि त्यासोबतच फ्लाईट डेटा रेकॉर्डर या दोन महत्त्वाचे जे भाग आहेत ते मिळाल्यामुळे नेमकी ही दुर्घटना कशामुळे झाली, नेमका हा अपघात कशामुळे झाला, कारण उड्डाण विमानाने घेतलं होतं आणि काही सेकंदामध्ये हे विमान याच बीजे मेडिकल हॉस्टेलच्या टेरेसवर कोसळलं. त्यामुळे या सगळ्याची आता चौकशी केली जाणार आहे आणि यंत्रणा सुद्धा अगदी काल दुपारपासनं या सगळ्या दुर्घटनेचं नेमकं कारण काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण बघतोय जिथे ही सगळी घटना झालेली आहे त्या घटनास्थळी आपल्याला पाहायला मिळतात. दुसरीकडे आपण बघतोय जे निवासी डॉक्टर्स या बीजे मेडिकल हॉस्टेलला राहायचे ते आता इतरत्र आपण बघतोय शिफ्ट होताना पाहायला मिळतात. बॅग्स आपल्या ज्या होत्या काल, कारण अनेक ठिकाणी नुकसान झालं, पूर्ण ती बिल्डिंग होती ती जळून खाक झाली आणि त्यानंतर आता इतरत्र हे सर्व निवासी डॉक्टर्स शिफ्ट होत आहेत. त्यांनी हे सगळं, काही जण जखमी आहेत, काही जण यामध्ये मृत्युमुखी पावले, कारण याच बीजे मेडिकल हॉस्टेलच्या वरच्या माळ्यावर मेस होती आणि मेसच्याच ठिकाणी हे विमान कोसळलं होतं. सध्या आपण बघतोय की कशा प्रकारे एकामागे एक हे डॉक्टर्स आपले जे सामान आहे ते बाहेर घेऊन येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि संपूर्ण आपण जर हे दृश्य बघितलं म्हणजे कशा प्रकारे या तीन इमारती आहेत, म्हणजे अगदी समोरच्या इमारतीवर विमान कोसळलं आणि त्यानंतर आपण बघतोय की कशा प्रकारे हे पूर्ण तीन इमारती ज्या प्रकारे आग लागल्यानंतर इथे धुराची लोळ आपल्याला पाहायला मिळाले होते, भीतीचं वातावरण पाहायला मिळालं होतं आणि त्यानंतर आता पूर्णपणे स्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न स्थानिक पोलीस असतील, फायर ब्रिगेड असतील, NDRF ची टीम असेल ते करताना पाहायला मिळतात. आणि इथे बघतोय की कशा प्रकारे हे सगळे जे निवासी डॉक्टर्स आहेत ते आता आपलं हे सामान घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक जण आहेत, आपण त्यांना बोलण्याचा, कितने जन है टोटल अंदर?
अभी तो थोड़े थोड़े लोगों को अलाउड किया है सामान के लिए, जो वैल्यूएबल सामान।
अच्छा, कुछ नुकसान हुआ है?
नुकसान तो काफ़ी हुआ है घर को, बट अभी बाकी का पता नहीं।
अच्छा,
हमने हमारे अपार्टमेंट में जाके सिर्फ सामान ले लिया है।
टोटल कितना होगा, कितने जो रेसिडेंट डॉक्टर?
पर बिल्डिंग में 20 रूम्स है पर बिल्डिंग में, तो अभी कितना डैमेज हुआ वो मुझे नहीं पता एक्चुअली वो।
तो आप अभी शिफ्ट हो रहे हो, ऐसा कहा जा रहा है कि सिविल हॉस्पिटल के यहाँ कोई?
हाँ, अभी वो लोगों ने एकोमोडेशन हॉस्पिटल वालों ने प्रोवाइड किया है हमको।
अच्छा, आप थे जब यह सब हादसा हुआ?
हाँ, मैं हॉस्पिटल में था, ड्यूटी पे था।
अच्छा, जो मेस का
नहीं था, मैं बिल्डिंग में रहता था।
बिल्डिंग में रहते थे, पूरी तीनों बिल्डिंग, चारों बिल्डिंग पूरा नुकसान हुआ.
चारों बिल्डिंग बंद हुई। हाँ, यस।
त्याच्यामुळे आपण बघतोय हे निवासी डॉक्टर्स त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की कशा प्रकारे आम्हाला दुसरीकडे तात्पुरती सोय त्यांची राहण्याची केलेली आहे आणि एकामागे एक हे सगळे डॉक्टर्स आपल्याला इथे आलेले पाहायला मिळत आहेत. आणि जसं आपण बघितलं की तपास यंत्रणा तपास करतायत, ब्लॅक बॉक्स हा मिळालेला आहे आणि त्यामुळे खरं दुर्घटनेचं कारण काय आहे, कारण हाच जो मार्ग आहे आपण बघतो कशा प्रकारे विमान सरदार वल्लभभाई पटेल विमानतळाहून जेव्हा उड्डाण घेतं तेव्हा याच मार्गाने पुढे मार्गस्थ होत असतं आणि त्यामुळेच या सगळ्याचा तपास केला जाईल आणि ज्या काही शक्यता वर्तवल्या जातात कुठलीही शक्यता तपास यंत्रणेने नाकारलेली नाही आणि त्यामुळेच या सगळ्याचा तपास करून अधिकृतरित्या या दुर्घटनेचं कारण समोर येईल. कॅमेरामॅन मनोज जयस्वाल, मी वेदांत नेब, ABP Majha, Ahmedabad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.